श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. यंदा चौदा जानेवारीला बुधवारी आहे मकर संक्रांत. आता नुकतंच दोन हजार सव्वीस हे नवीन वर्ष सुरू झालेलं आहे आणि नवीन वर्षामध्ये येणारा पहिलाच महत्त्वाचा सण आहे तो म्हणजे मकर संक्रांत. मकर संक्रांतीचा सण हा तीन दिवसांचा असतो आणि तीन दिवस हा सण साजरा केला जातो. मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगी साजरी केली जाते आणि मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी किंक्रांतही साजरी केली जाते. यंदा चौदा जानेवारीला मकर संक्रांत आहे तर तेरा जानेवारीला भोगी हा सण साजरा केला जाईल आणि मकर संक्रांतीनंतरचा पुढचा दुसराच दिवस म्हणजे किंक्रांत हा सण पंधरा जानेवारीला साजरा केला जाईल. मकर संक्रांतीनंतर दुसऱ्याच दिवशी येणाऱ्या किंक्रांतीला कर असं सुद्धा म्हटलं जातं किंवा करी दिन असं सुद्धा म्हटलं जातं. मकर संक्रांती हा सण केवळ धार्मिकच नव्हे तर निसर्ग, आरोग्य आणि परंपरेशी नातं सांगणारा असा महत्त्वाचा उत्सव आहे. मकर संक्रांतीपासूनच सूर्य उत्तरायणाला लागतो आणि हिवाळ्याचा कडाका कमी होण्यास सुरुवात होते. या सणाच्या वेळी तिळगुळ, गूळ, ऊस, भाजीपाला आणि खास काळ्या आणि लाल मातीच्या सुगडांचा वापर केला जातो. संक्रांतीच्या सणाला सुगड पूजन हे केलं जातं आणि याला अनन्यसाधारण असं महत्त्व आपल्या हिंदू धर्मामध्ये आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी महिला सवाष्ण स्त्रियांना घरी बोलावून हळदी कुंकू करत असतात. तसंच याच दिवशी सुगड पूजन करून सुगडाचं वाणसुद्धा दिलं जातं. तर चौदा जानेवारीला बुधवारी मकर संक्रांतीला सुगड पूजन हे आपल्याला अवश्य करायचं आहे आणि जेव्हा आपण सुगड पूजन करू तर त्या सुगडामध्ये आपल्याला ही एक अत्यंत महत्त्वपूर्ण आणि लक्ष्मीकारक अशी वस्तू अवश्य टाकायची आहे. जेव्हा आपण आपल्या घरामध्ये सुगड पूजन करू तर तेव्हा ही एक वस्तू त्या सुगडामध्ये जर आपण टाकू तर यामुळे आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी ही अखंड वास करेल. आपल्याला आयुष्यभर धन, धान्य, संपत्ती, पैसा, अडका कशाचीही कमतरता पडणार नाही आणि आपल्या संपूर्ण घराची आर्थिक भरभराट होईल. आणि म्हणूनच मकर संक्रांतीला सुगड पूजन करताना त्यामध्ये ही एक वस्तू आपल्याला अवश्य टाकायची आहे. तर ही वस्तू कोणती आहे याबद्दलचीच महत्त्वाची माहिती मी तुम्हाला आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे आणि म्हणून ही महत्त्वाची माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे जेणेकरून तुम्हीसुद्धा चौदा जानेवारीला संक्रांतीच्या दिवशी सुगड पूजन करताना त्या सुगडामध्ये ही एक वस्तू अवश्य घालाल आणि यामुळे तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मी अखंड नांदेल. तर चौदा जानेवारीला मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे आणि उठल्यानंतर स्वच्छ स्नान आपल्याला करून घ्यायचं आहे आणि स्नान करताना आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला थोडेसे पांढरे तीळ हे टाकायचे आहेत आणि त्या पाण्याने आपल्याला स्नान करायचे आहे. आणि तसंच या दिवशी सूर्यदेवांना अर्घ्य देणं अत्यंत महत्त्वपूर्ण मानलं जातं. मकर संक्रांतीला सूर्यदेवांची विशेष आणि खास पूजाही केली जात असते. सूर्यदेवांना अर्घ्य हे दिलं जात असतं. तर यासाठीच आपल्याला आपलं स्नान करून झाल्यानंतर सर्वात आधी सूर्यदेवांना अर्घ्य हे अर्पण करायचं आहे आणि यासाठी तांब्याच्या कलशामध्ये शुद्ध पाणी घेऊन त्यामध्ये थोडेसे पांढरे तीळ टाकून त्या पाण्याने आपल्याला अर्घ्य सूर्यदेवांना द्यायचं आहे. आणि त्यानंतर आपल्या देवघरातील देवांची सुद्धा आपल्याला स्वच्छ पूजा करून घ्यायची आहे.
यावर्षी संक्रांती देवीने पिवळ्या रंगाचे वस्त्र हे परिधान केलेले आहेत, म्हणून आपल्याला संक्रांतीला पिवळ्या रंगाचे वस्त्र, पिवळ्या रंगाची साडी चुकूनही परिधान करायची नाहीये. मग तुम्ही काळ्या किंवा इतर कुठल्याही रंगाचे वस्त्र, साडी या दिवशी परिधान करू शकतात, पण पिवळ्या रंगाची साडी तुम्ही या दिवशी चुकूनही परिधान करू नका. छान सुंदर साडी नेसून आणि अलंकार परिधान करून आपल्याला पूजेसाठी तयार व्हायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला सुगड पूजन करायचं आहे. आणि जिथे तुम्ही सुगड पूजन करणार असाल तर ती जागा सुद्धा तुम्हाला स्वच्छ पुसून घ्यायची आहे आणि तिथे एक पाट टाकून त्या पाटावर तुम्हाला लाल रंगाचं वस्त्र हे टाकायचं आहे आणि या पाटाभोवती छान सुंदर रांगोळी सुद्धा काढायची आहे. आणि जिथे आपण हे पूजन करणार आहोत तर तिथे आपल्याला सर्वात आधी दिवा, अगरबत्ती, धूप लावून घ्यायचं आहे. आणि यानंतर ज्या सुगडांचं पूजन आपण करणार आहोत तर ते सुगड आपल्याला या पाटावर ठेवायचे आहेत. एक सवाष्ण स्त्री ही किती सुगड पूजू शकते तर एक सवाष्ण स्त्री ही पाच सुगड पूजू शकते. तर हे पाचही सुगड आपल्याला त्या पाटावरती ठेवायचे आहेत आणि यानंतर आपल्याला सुगड पूजन हे करायचं आहे. तर यासाठी आपल्याला या पाचही सुगडांना पाच पाच हळदी कुंकवाची बोटं ही आपल्याला ओढून घ्यायची आहेत. आणि यानंतर या प्रत्येक सुगडांमध्ये आपल्याला गाजर, बोरं, ऊसाची पेरं, गव्हाच्या ओंब्या, वाटाणा, हरभरा, तीळ, गूळ तर या ज्या काही वस्तू असतात तर त्या सर्व वस्तू तुम्हाला त्या सुगडांमध्ये टाकायच्या आहेत. तुमच्याकडे असलेल्या परंपरेनुसार तुम्हाला या सुगडांमध्ये ज्या वस्तू टाकल्या जात असतील तर त्या वस्तू तुम्हाला या सुगडांमध्ये टाकायच्या आहेत. पण या सुगडांमध्ये या सर्व वस्तू टाकण्यापूर्वी तुम्हाला एक अत्यंत महत्त्वाची वस्तू या सुगडांमध्ये टाकायची आहे आणि ही वस्तू अत्यंत लक्ष्मीकारक अशी वस्तू आहे आणि ती वस्तू आहे ती म्हणजेच तांदूळ. तर बघा, सर्वात आधी आपल्याला थोडेसे तांदूळ घेऊन प्रत्येक सुगडामध्ये थोडे थोडे हे तांदूळ टाकायचे आहे आणि त्यानंतर त्या सुगडांमध्ये आपल्याला इतर सगळ्या वस्तू टाकायच्या आहेत. आणि त्यानंतर या सुगडांची तुम्हाला हळद कुंकू लावून पुन्हा पूजा करून घ्यायची आहे. आणि सुगडांची पूजा करण्यापूर्वी आपल्याला स्वतःला सुद्धा हळदी कुंकू हे लावून घ्यायचं आहे आणि त्यानंतर या सुगडांना हळदी कुंकू हे आपण लावायचं आहे. आणि तसंच या सुगडांना आपल्याला फुलंसुद्धा अर्पण करायची आहे आणि त्यानंतर धूपदीप हा या सुगडांवरून आपल्याला ओवाळून घ्यायचा आहे. आणि अशी पूजा केल्यानंतर या सुगडांचा मनोभावे नमस्कार आपल्याला करायचा आहे. आणि यानंतर या सुगडांमधील एक सुगड हा आपल्याला उचलायचा आहे आणि आपल्या देवघरासमोर तो ठेवायचा आहे. आणि त्यानंतर यातला दुसरा एक सुगड उचलून तो आपल्याला आपल्या तुळशीपाशी ठेवायचा आहे. आणि एक सुगड हा जो आहे तो आपण आपल्या स्वतःसाठी ठेवायचा आहे. आणि उरलेले जे दोन सुगड आहेत तर हे दोन सुगड तुम्हाला तुमच्या घरी दोन सवाष्ण स्त्रियांना बोलवून त्यांना हळदी कुंकू देऊन त्यानंतर उरलेले हे दोन सुगड तुम्हाला त्या महिलांना वाण म्हणून द्यायचे आहेत. बऱ्याच ठिकाणी सुगड घेऊन वौसा घ्यायला बऱ्याच महिला या मंदिरांमध्ये जात असतात. तर याप्रमाणे तुम्ही सुद्धा जर मंदिरामध्ये जात असाल तर हे दोन सुगड घेऊन तुम्हाला मंदिरामध्ये जायचं आहे आणि तिथे असलेल्या सवाष्ण स्त्रियांना हळदी कुंकू देऊन त्यानंतर तुम्हाला हे दोन सुगड त्या महिलांना वाण म्हणून द्यायचं आहे. मकर संक्रांतीच्या या सणाला सुगड पूजनाला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे आणि म्हणून प्रत्येक महिलेने मकर संक्रांतीला सुगड पूजन हे अवश्य केलं पाहिजे. मकर संक्रांतीला सुगड पूजन हे केलं जातं कारण पिकांच्या स्वागताचे आणि समृद्धीचे ते प्रतीक आहे.
सौभाग्यवती महिला या दिवशी सुगड पूजन करून त्यामध्ये हरभरा, गाजर, ऊस, बोरे, तीळ, शेंगदाणे आणि तिळगुळ भरून सूर्यदेवाला ते अर्पण करतात आणि हे पूजन केल्याने आपल्या संसारामध्ये सुख, शांती आणि समृद्धी ही यावी यासाठी हे सुगड पूजन मकर संक्रांतीला केलं जातं. सुगड हे सूर्यदेवांना अर्पण केले जातात. मकर संक्रांतीला सूर्य उत्तरायणात प्रवेश करतो, त्यामुळे आपल्या आयुष्यात सकारात्मकता आणि ऊर्जा यावी यासाठी हे पूजन केलं जातं. तिळगुळ घ्या गोड गोड बोला असं म्हणत सुगड पूजनाने जीवनातील कटुता संपवून गोडवा टिकवून ठेवण्याचा हा संदेश या दिवशी दिला जातो. हे एका नवीन वर्षाचे स्वागत आणि महिलांच्या सौभाग्यवृद्धीसाठी केले जाणारे एक धार्मिक कृत्य आहे. थोडक्यात सांगायचं झालं तर सुगड पूजन हे मकर संक्रांतीच्या दिवशी निसर्गाप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचे आणि प्रपंचाच्या कल्याणासाठी सूर्यदेवाला साकडे घालण्याचे एक पवित्र कार्य आहे, विधी आहे. मकर संक्रांतीचा हा दिवस सकारात्मकता आणि समृद्धीला प्रोत्साहन देणारा आहे. मकर संक्रांतीला सूर्याच्या उत्तरायणाची सुरुवात होते, ज्यामुळे आपल्या जीवनातला अंधकार हा नष्ट होतो आणि प्रकाशाची नवीन सुरुवात होते. या दिवशी सुगडी पूजनाने घरातील सर्व वाईट गोष्टी दूर होतात आणि आपल्या घरात सुख आणि आनंद हे येत असतं. त्यामुळे प्रत्येक महिलेने या दिवशी सुगड पूजन हे अवश्य करावं आणि हे सुगड पूजन करताना त्यामध्ये अत्यंत लक्ष्मीकारक अशी वस्तू म्हणजेच तांदूळ हे आपल्याला अवश्य त्या सुगडांमध्ये टाकायचं आहे. तांदूळ हे सुद्धा सुखसमृद्धीचे आणि माता लक्ष्मीचे प्रतीक मानले जातात आणि म्हणून या दिवशी सुगड पूजन करताना आपल्याला त्यामध्ये लक्ष्मीकारक असे हे तांदूळ अवश्य टाकायचे आहेत. यामुळे आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी अखंड राहील आणि तिच्या आशीर्वादाने आपल्याला आयुष्यभर कशाचीही कमतरता भासणार नाही. तर याप्रमाणे या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला संपूर्ण माहिती दिली आहे की मकर संक्रांतीला सुगड पूजन करताना आपल्याला त्या सुगडांमध्ये कोणती एक अत्यंत महत्त्वपूर्ण वस्तूही टाकायची आहे. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर जर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा नक्की करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.